नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली सबस्क्राईब बटन तुम्हाला दिसत असेल, त्या ठिकाणी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी कोणत्याही क्षेत्राची माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. मी जसं व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येणार येणार आहेत. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार ताईनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी आनंदाची बातमी आहेत. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत Gr आला आहेत. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार पंचवीस बासष्ट नवीन प्रशासन भवन तिसरा मजला मादाम कामा मार्ग हुतात्मा राजगुरू चौक मंत्रालय मुंबई येथून Gr करण्यात आला आहे. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय चार दहा दोन हजार चोवीसनुसार हे Gr करण्यात आलं आहे. आता तुम्ही सध्या यूट्यूबला भरपूर असे व्हिडिओ बघत असाल की प्रोत्साहन भत्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये वितरित करण्यात आला आहे आणि कोणत्या महिन्याचं. तर या ठिकाणी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला प्रोत्साहन भत्तासाठी आणखी एक नवीन Gr करण्यात आले. या जी आरमध्ये काय अपडेट देण्यात आले आणि शासन निर्णय काय आहेत ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी हा Gr आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. संदर्भ क्रमांक एक दोननुसार हा Gr करण्यात आले आणि शासन निर्णय काय आहेत आणि कोणत्या महिन्याचं प्रोत्साहन भत्ता मिळणार आहेत तर बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना रा राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्साचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा ताईनो, सेविका आणि मदतनीस ताई कन्फ्युजन आहे, कारण त्यांना जेव्हा प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात आला होता दोन हजार चोवीसमध्ये तेव्हापासून अजूनपर्यंत त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नव्हता. काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर कोणत्या महिन्याचं प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळत आहे ते सुद्धा त्यांना कन्फ्युजन होत आहे. तर या जी आरनुसार आता या जी आर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आला आहे. हा जी आर फक्त ऑक्टोबर महिन्याचं प्रोत्साहन भत्तासाठी हा जी आर करण्यात आला आहे. तर बाकी जे महिने आहेत, बाकी तुम्हाला जे प्रोत्साहन भत्ता आहे आणि तुमचं जे पर्सेंटेज काढले आणि किती तुम्ही काम केले त्या पर्सेंटेज वाईज तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिले जाणार होते. तर काही सेविका आणि मदतनीस ताईंनी शंभर टक्के काम केले, शंभर टक्के काम करूनसुद्धा त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. तर काही ताईंनी जर कमी काम केलं असेल तर त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे. तर असे का होत आहे आणि काही तालुक्यामध्ये तर प्रोत्साहन भत्ताचं त्या ठिकाणी काहीच अपडेट दिले जात नाही. तर आपल्याला हे ऑक्टोबरचं जी आर आलं आहे, या जी आरमध्ये आपल्याला शासन निर्णय काय आहेत, एकूण एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्सा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. चला तर आपण या रकाना क्रमांकामध्ये आपण बघू. तर बघा, लेखाशीर्ष संगणक सांकेतिक उद्दिष्ट विद्यमान तरतूद यापूर्वी वितरित निधी या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेल्या निधी एक दोन तीन चार बावीस छत्तीस पोषण आहार आणि दुसरं पोषण अन्न व पेय याचे यांचे वितरण एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम आठ पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के हे मजुरी देण्यात आले. एकूण टोटल रक्कम किती मंजूर करण्यात आले, या आदेशानं वितरित करण्यात येत असलेली निधी किती आहे, एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी रुपये राज्य शासनाला खर्च करण्यास किंवा महिला बाल विकास विभागाला खर्च करण्यास प्रोत्साहन भत्ता देण्यास मान्यता देण्यात आली आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक सात चार दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपयोजनात कारवाई करावी असे या ठिकाणी म्हटलं आहे. तर बघा, कोणत्या जी आरनुसार सात चार दोन हजार पंचवीसमधील जो परिपत्रक आला होता त्या परिपत्रकनुसार आता प्रोत्साहन भत्ता सेविका आणि मदतनीस ताईंना वितरित करण्यात यावा असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर कोणत्या महिन्याचा हे जी आर आहे, ऑक्टोबर महिन्याचा एकोणतीस ऑक्टोबरला हा जी आर आला आहे. एक ऑक्टोबर महिन्यासाठी जो प्रोत्साहन भत्ता आहे तो फक्त ऑक्टोबर महिन्याचंच या ठिकाणी तुम्हाला वितरित करण्यात येणार आहे. बाकी जे महिने आहेत तुमचं काही तुम्हाला माहीत नसेल किंवा काही महिन्याचं प्रोत्साहन भत्ता मिळालं नसेल किंवा तुम्ही किती टक्के काम केलं होतं आणि ते टक्केवारीनुसार सुद्धा बदलण्यात आलं होतं, कारण पोषण ट्रॅकरवरती जे पर्सेंटेज काढायचं होतं किती कोणत्या कामाला किती टक्के तुम्ही काम केलं आहे ते पोषण ट्रॅकरवरती कॅल्क्युलेशन करता येत नव्हतं, म्हणून त्यांनी नवीन जी आर काढला होता आणि नवीन जी आरनुसार लागू केलं होतं आणि त्यानुसार तुम्ही जेवढं काम केलं असेल तेवढं तुम्हाला प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत सेविका आणि मदतनीस ताईंना. ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आणि आता सध्या एकच प्रश्न आहे की भरपूर असे मला कमेंट येत आहे की भरपूर सेविकाताई आणि मदतनीस ताईंचं कमेंट येत आहे मला की आम्ही शंभर टक्के काम करूनसुद्धा आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. तर काही जिल्ह्यामध्ये तुम्ही काही व्हिडिओ पाहिले असेल, काही व्हिडिओच्या माध्यमातून प्रोत्साहन भत्ता मिळण्यास सुरुवात झाली असं तुम्ही व्हिडिओ पाहिलं असेल. आणि ते व्हिडिओ कोणाचा आहे, जे अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून काम करते त्यांनीच स्वतः ते व्हिडिओ तयार करताय, त्या व्हिडिओच्या माध्यमातून ते सांगण्यात आले. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल वेगवेगळे व्हिडिओ. आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसचं जो जी आर आला आहे, ऑक्टोबर महिन्याचं प्रोत्साहन भत्ता तुम्हाला दिले जाणार आहे, तो प्रोत्साहन भत्त्याचं मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवले आहेत. तर बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या सात चार दोन हजार पंचवीसमधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपाययोजनात कारवाई पूर्ण करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे तेवीस चौदा बहात्तर दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस तसे वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे पाच सहा दिनांक सात सात दोन हजार पंचवीस नवे दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहेत. तर बघा, जे परिपत्रक होते ते जुने काढले होते, त्या परिपत्रकानुसार हा शासन निर्णय घेण्यात आला आहे आणि शासन शासन जी आर करण्यात आला आहे. हा जर तुम्हाला सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून तुम्ही सविस्तर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही रीड करू शकता किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जेवढी मला तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायचं होती तेवढी मी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी अंगणवाडीचं असेल किंवा कुठल्याही क्षेत्राचं माहिती असेल तर मी वेळोवेळी या व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि तुम्हाला काही आणखी प्र प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता आणि त्या कमेंटवरती तुमचं जे प्रश्न आहे त्या प्रश्नावरती मी व्हिडिओ तयार करेल आणि सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.